शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये सर्वसाधारणपणे 40 दिवसानंतर तर जवळजवळ तुमचा 60 दिवसापर्यंत जो आपण फुल फुल सेटिंगचा पिरियड म्हणतो किंवा जे आपले फुलं मुख्य राहतात याच्यासाठी आपण कशा पद्धतीने कामकाज करू शकतो, त्यानंतर या वातावरणामध्ये ज्या अडचणी येतात त्या आपण कशा दूर करू शकतो याच्याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझे नाव दत्तात्रय माधव भोसले, सरळे खुर्द.
जोरात सांगा.
माझे नाव दत्तात्रय माधव भोसले, सरळे खुर्द, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर सांगा.
9689540067.
ओके. प्लॉट बुकिंग आपण सुरुवातीपासून केलेलं आहे, बरोबर?
हा.
तो पण प्लॉट बुकिंग केला, द्राक्षाचे पण प्लॉट बुकिंग आहे, बरोबर आहे?
हा. हा.
काही चेंजेस वाटले का सगळ्या पिकांमध्ये? काही
वाटले.
जे आहे ते सांगा, नसेल तर नाही सांगा, आपण बदल करू अजून, बरोबर आहे का नाही?
हा. नाही वाटले.
आता आपण जर बघितलं तर बाकीच्या प्लॉटांमध्ये आम्ही पण फिरतो, तुम्ही पण फिरता, बाकीच्या प्लॉटांपेक्षा आम्हाला नक्कीच तुमचीवाली जी आपण फुटवा म्हणतो, आपण जर फुटवा बघितला तर प्रत्येक याच्यामध्ये कांड्यामध्ये फुटवा आहे आज, बरोबर आहे?
हा. हो.
फुलकळी चांगली सेटिंग होते.
हा.
आज पिवळे पडण्याचं प्रमाण नाही, परंतु आजचा स्प्रे घेतला, आपला एक स्प्रे थोडा चुकीचा झाला नक्कीच.
हा.
कोराजन मध्ये आपण प्रोस्टिन घ्यायला लावलेलं होतं, तुम्ही घेतलं नाही, आपल्याला पुढचा स्प्रे तो नक्की टाकून घ्यावा लागेल, बरोबर आहे?
नाही. बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता या दिवसामध्ये आपल्याला पत्तीचा रफनेसपणा आपल्याला चांगला असायला पाहिजे, फुल सेटिंग चांगली व्हायला पाहिजे, याच्यासाठीच्या 2 ते 3 फवारण्या सुद्धा तितक्याच गरजेच्या आहे. त्यानंतर आपल्याकडे म्हणजे बऱ्याच विभागामध्ये काळ्या टिपक्यांचा प्रादुर्भाव होतोय, गेरवाचा प्रादुर्भाव होतोय, याच्यामुळे जवळजवळ प्रत्येक ठिकाणाहून फोन येत आहे की आमच्याकडे जवळजवळ प्रत्येक गावामध्ये 50-50% पर्यंत त्याच्या नुकसानी होत आहेत. या का होत आहे हे पण आपण समजून घेणं गरजेचे आहे. आतापर्यंत सगळ्याच विभागामध्ये कुठेतरी 1-2 पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे पाऊस कमी झाला, त्याच्यामुळे जे आपण टेम्परेचर म्हणतो, आज जर आपण बघितलं तर प्रत्येक बोधामध्ये जर तुम्ही हात जर टाकला तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक ठिकाणी टेम्परेचरचं प्रमाण खूप जास्त आहे. आणि या टेम्परेचरमुळे काय होतंय की आपली जी पांढरी मुळी ती स्कॉर्च होते आणि त्याच्यामुळे झाडाचा अपटेक थांबते, झाडाची रोगप्रतिकार क्षमता त्या ठिकाणी कमी होते. जे आपण म्हणतो की मॅग्नेशियम लेवल असेल, फॉस्फरस लेवल असेल, जे मुख्य अन्नद्रव्य असतील, दुय्यम अन्नद्रव्य असतील, याची कमतरता नक्कीच झाडाला भासते आणि रोगप्रतिकार क्षमता कमी होऊन आपल्याला टिपक्यांचं प्रमाण त्या ठिकाणी जास्त आढळते. आता याच्यासाठी तुम्हाला उपाययोजनांचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी दिलेले, परंतु तरी आपण झाडाची रोगप्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी आपल्याला 2 ते 3 डोस आपल्याला ड्रिपमधून देणं गरजेचे आहे. ते समजून घ्या. आपल्याला पाणी चांगल्या पद्धतीने देऊन घ्यायचे. जरी आपल्याकडे पावसाचं प्रमाण कमी असेल, जास्त असेल, तरी पण आपल्याला बोधामध्ये पाणी जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला पाणी चांगलं देऊन घेणं गरजेचं आहे. ज्या आपल्या चुनखडीयुक्त जमिनी असतील त्या जमिनींसाठी तुम्हाला त्या ठिकाणी सल्फर एकरी 2 ते 3 किलोपर्यंत, त्याच्यामध्ये टोनर प्लस एकरी 5 किलो 5 लिटर आता हा डोस आपण देऊन घ्यायचा आहे, परंतु हा डोस दिल्यानंतर 2 दिवस जाऊ द्या, तर आपल्याला फॉस्फरस लेवल, पोटॅश लेवल चांगली राहिली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला परत 11-36-24 आणि मॅग्नेशियम सल्फेटचा एक्सेस डोस आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. आता 11-36-24 आपल्याला एकरी 4 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो हा एक डोस आपण देऊन जर घेतला तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी व्यवस्थित नियोजन त्या ठिकाणी करता येईल. त्यानंतर जे रेग्युलर आपले प्लॉट आहे, ज्या ठिकाणी मुरमाड जमिनी असतील किंवा मीडियम पद्धतीच्या जमिनी असतील, <coughs> अशा ठिकाणी सुद्धा आपल्याला एकरी साधारणतः 5 लिटर टोनर प्लस आपल्याला त्या ठिकाणी द्यायचंय. त्याच्यामध्ये आपल्याला सल्फर 1 किलो आणि युरिया 2 किलो हा डोस आपल्याला देऊन घ्यायचा आहे. पाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने पूर्ण पाणी त्या ठिकाणी देऊन घ्यायचंय. आता हे पाणी देत असताना आपण रात्रीच्या वेळेला पाणी दिलं तर अतिशय चांगलं राहील. टेम्परेचरमध्ये पाणी देणं शक्यतो टाळलं पाहिजे. आता या पद्धतीने ड्रिपचे ऍप्लिकेशन दिले, या पद्धतीने नियोजन केलं, याचबरोबर आपल्याला स्प्रेचं नियोजन. आता तुम्ही या स्टेजला आलेलं शेड्यूल सांगा, आता काय काय आलेले.
18/7ला पोटॅशियम मॉलिब्डेनम PDH Z78.
Potassium molybdenum त्या ठिकाणी आलेलं आहे तुम्हाला 30 ते 50 ग्रॅम पर्यंत. त्याच्यामध्ये PDH आलेले आहे 500 ग्रॅम, बोरॉन 100 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये बुरशीनाशक आपल्याला आलेले.
500 ग्रॅम.
दुसरा स्प्रे सांगा.
20/7ला एक्झोबस स्पार्क अँट्राकॉन.
सिग्नोवा कंपनीचे हेक्झावास आणि स्पार्कची आपल्याला त्या ठिकाणी फवारणी आलेली आहे. त्याच्यामुळे तुमच्या पानांना काळोखी त्या ठिकाणी येणार आहे, झाडाची रोगप्रतिकार क्षमता वाढते, थ्रिपचा प्रादुर्भाव कमी होतो, पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होतो. पुढचा स्प्रे सांगा.
25/7ला फिलियान Z78.
Filia 525 लक्षात घ्या, आपल्याला काळ्या टिपक्यांचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी तुम्हाला फिलिया 525. त्यानंतर गेरव्याचा प्रादुर्भाव होऊ नये त्यासाठी सुद्धा ते चांगल्या पद्धतीने काम करून जाते. मग तुम्हाला सिंजेंटा कंपनीचा फिलिया 525 200 लिटर 250 मिली आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे. आता Z78 500 ग्राम देत असताना आपल्याला कॉन्टॅक्ट फंगिसाइड मध्ये सुद्धा नियोजन करणं प्रत्येक वेळेस गरजेचं आहे. याचबरोबर कीटकनाशकच्या फवारणी आलेल्या आहेत त्या सुद्धा देऊन घेणं गरजेचं आहे. अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, अशा वेळेस आपण कीटकनाशकची फवारणी, मग त्याच्यामध्ये आळी असेल, नागाळी असेल, त्याच्यासाठी तुम्हाला टीप आलेली, काय आलेली?
कोरोजन प्रोस्टीन रोको.
कोरोजन, प्रोस्टीन आणि रोको.
रोको.
आता ही फवारणी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी करून घेणं गरजेची. त्याच्या पुढे काही शेड्यूल आहे का आता?
Black dog temper plus.
हा, आळीसाठी तुम्हाला त्या ठिकाणी पर्याय आलेले आहेत. त्यासाठी तुम्हाला सिग्नोवा कंपनीचं ब्लॅक डॉग प्लस त्या ठिकाणी आलेलं आहे. याच्या बरोबर आपण त्याचबरोबर फिनिक्स आपण त्या ठिकाणी जेड सिक्युरिटी प्लस पण आपण 200 लिटर 250 मिली या प्रमाणात एक फवारणी घेऊ शकतो. आता ह्या आळीच्या फवारण्या जर आपण वेळेवर घेतल्या तर नक्कीच आपल्याला कुठेही आळीचा नागाळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होणार नाही. आता याचबरोबरचं नियोजन आपल्यासाठी दिलेलं आहे. आता ड्रिपचे ऍप्लिकेशन पण सांगा काय काय आलेले.
ड्रिपचे 18/7/2024 कॅल्शियम नायट्रेट 13-045 मुळीचे जोमदार सस्यता वाढवण्यासाठी.
बर, बरोबर, कॅल्शियम नायट्रेट 13-045. अजून
23/7ला बॅक्टोरॅलिस गुळ ताक slurry.
slurry आलेली. त्यानंतर रत्नधाराचा पण डोस तुम्हाला आलेला आहे, बरोबर.
हो.
म्हणजे एकरी 5 लिटर तुम्हाला रत्नधारा त्या ठिकाणी द्यायचं आहे. मायक्रोन्यूट्रनची डिफिशियन्सी त्या ठिकाणी राहणार.
रत्नधारा Magnesium sulphate.
रत्नधारा आणि बरोबर.
मॅग्नेशियम सल्फेट.
आता लक्षात घ्या, हे डोस हे व्यवस्थित नियोजन जर आपण सुरुवातीपासून केलं किंवा तुम्हाला एक साधारणतः 30 ते 50 दिवसापर्यंत या अडचणी नक्की येऊ शकतात. त्या अडचणींपासून त्याची रोगप्रतिकार क्षमता वाढवणं गरजेचे आहे. कीटकनाशकच्या आळीच्या फवारण्या त्या ठिकाणी घेणं गरजेचे आहे. हे सर्व नियोजन जर केलं तर आपल्याला नक्कीच प्लॉटमध्ये चेंजेस त्या ठिकाणी दिसून येतील. आता पूर्ण प्लॉटचं जरी निरीक्षण केलं तर सर्व प्लॉट जवळजवळ एक सारखा आहे. आज पहिली बांधणी त्या ठिकाणी चालू केलेली, बरोबर.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, काय करा, याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. कुणाच्या नवीन लागवडी असतील, पंचमीच्या लागवडी असतील, इतर भाजीपाल्यांच्या लागवडी असतील तर आपल्या बुकिंग करून घेत चला. कांदा पिकामध्ये सुद्धा बुकिंग त्या ठिकाणी चालू आहेत. कांद्याच्या सुद्धा त्या ठिकाणी लागवडी बरेच शेतकरी करतायत, त्यांच्या सुद्धा बुकिंग आपण त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. त्यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला बुकिंग क्रमांक परत एकदा सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या तीनही क्रमांकावरती आपण संपर्क करू शकता. काही अडचणी असतील तर विचारू शकता आणि प्रत्येकाने आपले प्लॉट बुकिंग जर केले तर नक्कीच प्रत्येक जे शेतकरी काम करतात त्यांना जसा फायदा होतो त्याच पद्धतीने प्रत्येक शेतकऱ्याला फायदा झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. धन्यवाद.